तीन तीन वेळा त्यांना पाडलं. काँग्रेसनेच आरक्षण लागू केलेलं नाही. पुणे करार लागू झाला असता हे दिवस आले नसते. गोलमेज परिषदेमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दोन मतदानाचा अधिकार आपल्याला मिळवून दिला होता, त्याचं सेटलमेंट जर केलं नसतं तर ह्या गोष्टी झाल्या असत्या का आज? ह्या गोष्टी झाल्या नसत्या. ह्या गोष्टी आपल्याला बोलावं लागेल. चोवीस सप्टेंबरला पुणे करार धिक्कार परिषद का घेतली होती कांशीराम साहेबांनी? त्याच्याचमुळं चोवीस सप्टेंबरला पुणे करारचा धिक्कार का केला? त्याच्याचमुळं की या पुणे कराराच्या माध्यमातून हे जे एकशे एकतीस एस सी एस टीचे खासदार आहे, हे दलाल बनले. हे आपले तोंडच तिथं उघडत नाही. त्यांनी तोंड उघडलं असतं तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. एकशे एकतीसचे एकतीसही खासदार जर हे काँग्रेसचे, बीजेपीचे सगळे तिथं गेले असते, राष्ट्रवादीचे, आणि त्यांनी म्हटलं असतं का नाही संसद सुरू आहे, आत्ताच्या आता हे बिल आणा नाही तर आम्ही इथं उपोषणाला बसलो संसदेच्या समोर. हिंमत होती का प्रधानमंत्र्याची ना त्या विरोधी पक्ष राहुल गांधीची संसद बरखास्त करा म्हणाची? ही ताकद नसती. त्यांनी तिथं अडवून धरली असती संसद आणि संसद चालवली असती. एकशे एकतीस लोकांमध्ये ताकद होती, ते राष्ट्रपतीला पत्र देऊ शकले असते, त्या संसदेच्या ओम बिर्लाला अध्यक्षाला पत्र देऊ शकले असते आणि ते चालू शकले असते. पण ज्या पक्षामध्ये ते आहे त्या पक्षाचं धोरण बहुजन समाजाच्या हिताचं नाही. जर असतं तर आता या निवडणुकीमध्ये एस सी एस टी समाजाच्या सगळ्या लोकांनी, बुद्धिजीवी लोकांनी संविधान वाचवण्याच्या याच्यावर काँग्रेस आघाडीला मतदान केलं. एवढे खासदार जे धुळीस मिळवले होते बहुजन समाज पार्टीनं, भिकाला मोहताज केलं होतं काँग्रेस पार्टीला, त्या सगळ्यांना आता पुन्हा संजीवनी देण्याचं काम कोणी केलं? आपल्या बुद्धिजीवी लोकांनीच केलं ना, दगडापेक्षा वीट मऊ म्हणून. आणि त्यांना संजीवनी मिळाली तर संसदेत जाऊन त्यांना संविधानाच्या हिताच्या काही गोष्टी बोलायला तर पाहिजे. संविधानाच्या हिताच्या गोष्टी बोलत नाही तर ते वॉशिंग्टनला जाऊन, अमेरिकेत जाऊन सांगतात की आमची सत्ता जर आली तर आम्ही आरक्षण खतम करू. हे राहुल गांधीच नाही, याच्या आधी त्याचा बापही बोलला होता, त्याचा आजही बोलला होता. यांची नियत साफ नाही. करणी आणि कथनीमध्ये फरक आहे. खायचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहे. आणि म्हणून ही गोष्ट वारंवार समाजामध्ये जाऊन सांगावं लागेल. म्हणून बहेनजीने त्यांना सांगितलं की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. काँग्रेसवाल्यांनी करा, तुमच्या सपावाल्यांनी करा, ममता बॅनर्जीनं करावं, आपच्या अध्यक्षानं करावं, की हा जो निर्णय आला आहे की आम्ही या निर्णयाच्या विरोधात आहे की समर्थनात आहे. तर सारे तर समर्थनातच दिसून राहिले, विरोध तर एकही करून राहिला नाही. कोणती पार्टी विरोध करून राहिली? राष्ट्रवादीने केला विरोध, शिवसेनेने केला, कोणीही विरोध केलेला नाही. ममता बॅनर्जीने केला नाही किंवा आप पार्टीने केलं नाही. आता दोन लाख विद्यार्थी आपल्या त्या महाराष्ट्रातले बार्टीच्या माध्यमातून ज्यांना फ्री स्कॉलरशिप मिळायची, त्यांच्या त्यांना स्कॉलरशिपच मिळाली नाही. दोन लाख विद्यार्थी वंचित झाले त्याच्यापासून.
मग हे जर हिताचे आहे तर यांनी प्रश्न उचलायला पाहिजे ना, त्यांनी बाजू मांडायला पाहिजे का नाही? कुठलाही काँग्रेस राष्ट्रवादी सेनेचा माणूस सुद्धा या हिता आपल्या समस्याबद्दल, आरक्षणाबद्दल बोलत नाही. ह्या गोष्टी आपल्याला समाजामध्ये जाऊन सांगायला डिटेलमध्ये यांनी सांगितलं पाटील साहेबांनी, आणि म्हणून त्याची पुस्तिका सुद्धा बहिणीने काढलेली आहे. आता यासाठीच आपण हे जनजागर व्हावा यासाठी तीस सप्टेंबर ते नऊ ऑक्टोबर पर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये दीक्षाभूमी ते चैत्यभूमी अशी एक आरक्षण बचाव, बहुजन बचाव, संविधान जागर रॅली पूर्ण महाराष्ट्रामध्ये दीक्षाभूमी ते चैत्यभूमीपर्यंत आपण दहा अकरा दिवस काढतो. आता ती नागपूरहून निघेल, नागपूरवरून भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, आपल्या चंद्रपूरनंतर वर्धा, यवतमाळ, मग अमरावती, अमरावतीनंतर वाशिम, हिंगोली, नांदेड अशी करत जालना, औरंगाबाद, सोलापूर, पुणे आणि मग मुंबई, जवळपास अठरा ते वीस जिल्हे त्यामध्ये कव्हर होतील. आता ह्या जिल्ह्यामध्ये कव्हर करताना ही रॅली आल्यानंतर या रॅलीमध्ये पंधरा ते वीस फोर व्हीलर गाड्या असेल. ज्या जिल्ह्यामध्ये आपली ही रॅली येणार आहे त्या जिल्ह्यातील ज्या काही ज्यांच्या फोर व्हीलर असते त्या फोर व्हीलर त्यासोबत राहतील, तिथल्या पाच पन्नास टू व्हीलर असेल झेंडे घेऊन, आणि त्या रूटवर त्या आता जसं अमरावती शहरात तर अमरावती शहरात आपण फिरून घेऊ, जाताना बडनेरा विधानसभा आहे तर बडनेरा विधानसभेतून टच करून जाऊ, येताना जर धामणगाव विधानसभेचं कुठं देवगाव लागत असेल किंवा एखादी चांदूर रेल्वे मधात पडत असेल तर तिथं थोडंसं आपल्याला स्टॉप घेऊन त्या एरियातून फिरता येईल. या पद्धतीचं प्रत्येक जिल्ह्यातून हे वातावरण राहणार आहे. आता ही एवढी मोठी रॅली काढणार असेल, वीस गाड्या असेल, त्यामध्ये ऐंशी नव्वद शंभर लोक सोबत राहतील, तर त्यांची जेवणाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तारखेला राहणार आहोत हे तुम्हाला सांगण्यात येईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला ती पण तयारी ठेवायची आहे. पंधरा ते वीस लाखाचा हा पूर्ण दहा अकरा दिवसाचा खर्च राहील. त्याच्यामध्ये दोन अडीच लाख पॉम्पलेट आपण छापणार आहोत. हे जे तुम्ही बोलले त्याच गोष्टी त्याच्यात टाकून सगळ्याला वाटून टाकू महाराष्ट्रात. मागे मी सांगितलं होतं यांना, त्यांना लिहा लिहा म्हटलं होतं, त्यातल्या काही मुद्दे घेऊन आपण ते ताबडतोब आज बसून तयारच करून टाकू ड्राफ्टिंग आणि देऊन टाकू. ह्या सगळ्या पॉम्पलेट याच्यासाठी तर ह्या निमित्तानं गावागावामध्ये प्रचार प्रसार होईल. आता ह्या राहुल गांधी बोलला तर याचाही आपण निषेध करायला पाहिजे होता, याचंही निवेदन आपण जाऊ द्यायला पाहिजे होतं महाराष्ट्रातून. आपल्या त्याच्यावर चर्चा झाली नाही, पण मला असं वाटत होतं की याही मुद्द्यावर एक प्रोग्राम सगळ्याला भेटला असता अजून सगळ्या जिल्ह्यामध्ये निवेदन देण्याचा. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या करावं लागेल. तर याच्यासाठी आता आपल्याला वेळ नाही आहे आणि म्हणून प्रत्येकाने आपला स्वतःचं काम समजून विधानसभेमध्ये जाऊन गावागावामध्ये जाऊन दहा दहा व्यक्तीचे नावं घेऊन त्याला त्या पदाधिकारी बनवा किंवा कार्यकर्ते बनवा. तर तुम्ही त्याला पदाधिकारी बनवलं तर अधिक चांगलं. त्याचे मोबाईल नंबर आपल्याजवळ असेल तर जेव्हा कधी निवडणुका आपल्या आता लागल्या आपल्याला निवडणुकीचा प्रचार साहित्य द्यायचं कोणाजवळ देणार आपण?
त्याचे नाव नंबर तर लागेल ना आपल्याला. त्याच्यामुळे त्यांच्या मिटिंगा घेऊन ह्या गोष्टी चर्चा करून आपण त्यांच्यापर्यंत जर पोहोचलो तर ते लोक आपल्यासोबत जुळतात. आपण सगळेजण मोठ्या संख्येनं त्यांच्यामध्ये जुळण्याचं काम केलं पाहिजे आपण. आता आपली परिस्थिती अशी आहे की आपले व्होटिंग जर वाढलं, चांगलं काम झालं, एखाद्या विधानसभेमध्ये चांगलं काम दिसलं, व्होटिंग वाढलं, तर आपलेच लोक काय म्हणतात, अरे बीजेपी वाल्याकडून भेटले म्हणते यायले पैसे. कामाला जोमानं लागलं ना, कामाला लागलं तर म्हणजे आपली अशी ते अडकित्यासारखी सुपारीसारखीच गोष्ट आहे. इकडून दोन्ही इकडून आपण त्या अडकित्यासारखं आहोत. काम नाही केलं तर काँग्रेसकडून घेतले म्हणते बसले चुपचाप. म्हणजे बीएसपीची अवस्था अशी आहे. काम केलं नाही तर साले खाल्ले म्हणते याच्याकडून, काँग्रेसवाल्याकडून, हे शांत बसले म्हणजे काम करून राहिले. आणि काम जोमानं करायला लागले तर बीजेपी वाल्याकडून पैसे भेटले असेल म्हणते म्हणून जोमानं काम करून राहिले. आता आम्ही कोणाकडून भेटले नाही भेटले यासाठी काम करून राहिलो काय? अरे ही मुवमेंट आम्हाला समजली म्हणून काम करून राहिलो. त्याच्यामुळे आपल्यावर एलिगेशन लागतील, त्या एलिगेशननं नर्वस होण्याचं काही कारण नाही. आपलेच लोक आपला अपप्रचार सुद्धा करतील, आपल्याच कार्यकर्त्याबद्दल कानात एकामेकांजवळ सांगतील. पण पाच वर्ष सातत्याने आपण सोबत असतो, निवडणुकीच्या एक दोन दिवसात कोणा कानात सांगितलं त्या गोष्टीवर आपण लक्ष द्यायचं नाही. कोणी काही सांगत असेल तरी ही माझी मुवमेंट आहे, मला माहीत आहे, मला वाढवायची आहे. आणि प्रत्येक कार्यकर्त्याबद्दल आपल्याला माहीत असते, समोरासमोर बसून संवाद साधायचा, नाही तर संवाद न साधल्यामुळे आपल्या तर दुरावा निर्माण होतो आणि आपलं व्होटिंग अजून कमी होतो. त्याच्यामुळे कोणी पैसे देते नाही, कोणी काही देत नाही. ते आपल्याला दिले, एखाद्याला दिले असं एक रुपया तर सांगते साले एक लाख, एखाद्याला एक लाख दिला असेल त्याला सांगते करोड दिले म्हणते. आणि जर दिले असेल तर किती जणांचे घर मोठे होताना मला तर कोणी दिसले नाही लहान कार्यकर्त्याचं किंवा साधारण कार्यकर्त्याचं. ही परिस्थिती निर्माण जाणीवपूर्वक केल्या जाते. हे पक्षाचे लोक आपली बदनामी करतात आणि आपल्यातलेच जे त्याच्या दावणीला बांधले ते लोक जास्त करतात, कारण त्यांना भेटतात, कारण त्यांना पैसे भेटतात, भेटत नाही अशातले नाही. आपल्यातले जे त्यांच्या आपल्या समाजाचे लोक जे काँग्रेसमध्ये काम करत असतील, राष्ट्रवादीमध्ये काम करत असेल, बीजेपीमध्ये काम करत असेल, सेनेमध्ये काम करत असेल, त्यांना पैसे भेटतात आणि त्यांना भेटत असल्यामुळे ते आपल्या कार्यकर्त्याला त्याच नजरेतून पाहतात. म्हणून आपण ह्या गोष्टीपासून अलिप्त राहिलो पाहिजे आणि प्रत्येकाने आपण ठरवलं पाहिजे की बहीणजी ज्या पद्धतीने आता रोजच ट्विट येऊन राहिले बहीणजीचे, थोडंसं ट्विट पण बहीणजीचे पाहत चला, त्या ट्विटवरून आपलं मत बनवताना कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला सांगता येते. बहीणजीची जे प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यावाले सगळे व्हॉट्सअपवर टाकलेले आहे, ते काढा, ते वाचा पुन्हा पुन्हा. आपण ते पुन्हा पुन्हा वाचले तर आपल्याला अधिक चांगलं बोलता येईल. आपल्याला ते सगळं बोलावं लागेल, लोकांमध्ये सांगावं लागेल. आपण वारंवार बोललो, सांगितलं तरच त्यांच्यापर्यंत जागृती निर्माण.